राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. युवाशक्ती जेव्हा राष्ट्राच्या उभारणीमध्ये सहभागी होते तेव्हाच राष्ट्राचा विकास वेगानं होतो, असं प्रधानमंत्र्यांचं रोजगार मेळाव्यात प्रतिपादन. गेली तीन दशकं दहशतवादी गटांना सहाय्य केल्याची पाकिस्तानचे संरक्षणमंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांची कबुली. मध्य प्रदेशात बालाघाटमध्ये आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत चार माओवादी ठार. आणि पोप फ्रान्सिस यांच्यावर आज अंत्यसंस्कार, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राहणार उपस्थित. युवाशक्ती जेव्हा राष्ट्राच्या उभारणीमध्ये सहभागी होते तेव्हाच राष्ट्राचा विकास वेगानं होतो, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. देशातले तरुण आपल्या कठोर परिश्रम आणि नवनवीन उपक्रमांमधून राष्ट्र किती सक्षम आहे हे जगाला दाखवून देत आहेत, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. आज आयोजित रोजगार मेळाव्यात विविध सरकारी विभागांमध्ये नवनियुक्त एकावन्न हजारांहून अधिक तरुणांना दूरस्थ पद्धतीनं मोदी यांनी नियुक्तीपत्र वाटली, त्यावेळी ते बोलत होते. अर्थसंकल्पात सरकारनं उत्पादन अभियानाची घोषणा केली असून त्याचं उद्दिष्ट मेक इन इंडियाला प्रोत्साहन देणं, देशातल्या तरुणांना जागतिक दर्जाची उत्पादनं बनवण्याची संधी देणं हे असून यामुळे लाखो सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, लघु उद्योजकांना चालना मिळेल. त्याचबरोबर देशभरात रोजगाराच्या नवीन संधीही खुल्या होतील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान अतिशय महत्त्वाचं असल्याचा पुनरुच्चारही प्रधानमंत्र्यांनी केला. ते म्हणाले,
हमारी नारी शक्ति ब्यूरोक्रेसी से लेकर स्पेस और साइंस के क्षेत्र में नई बुलंदियों को छू रही। सरकार का विशेष ध्यान ग्रामीण महिलाओं के सशक्तिकरण पर भी है। सेल्फ हेल्प ग्रुप, बीमा सखी, बैंक सखी और कृषि सखी जैसी पहल ने ग्रामीण महिलाओं के लिए नए अवसर तैयार किए। आज देश में हजारों महिलाएं ड्रोन दीदी बनकर अपने परिवार और गांव की समृद्धि सुनिश्चित कर रही हैं।
Mumbai त येत्या एक ते चार मे दरम्यान होणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेचाही उल्लेख त्यांनी केला. या परिषदेमुळे डिजिटल कंटेंट क्षेत्राच्या भविष्याला नवी दिशा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कुछ ही दिन बाद MUMBAI में World Audio Visual and Entertainment Summit यानी वेव्स ट्वेंटी ट्वेंटी फाइव का आयोजन होने जा रहा है। मीडिया, गेमिंग और एंटरटेनमेंट फील्ड के इनोवेटर्स के लिए ये प्रतिभा दिखाने का अभूतपूर्व अवसर है। ये एक ऐसा प्लेटफॉर्म होगा जहां एंटरटेनमेंट से जुड़े स्टार्टअप्स को इन्वेस्टर्स और इंडस्ट्री लीडर्स से जुड़ने का मौका मिलेगा।
पंधरावा रोजगार मेळा आज देशभरातल्या सत्तेचाळीस ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आज निवड आणि भरती झालेले कर्मचारी महसूल विभाग, कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार निवारण आणि निवृत्तीवेतन मंत्रालय, गृह मंत्रालय, टपाल विभाग, उच्च शिक्षण विभाग, रेल्वे मंत्रालय, कामगार आणि रोजगार मंत्रालय यासारखी विविध मंत्रालयं आणि विभागांमध्ये सामील होणार आहेत. MUMBI त झालेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि दुसऱ्या कार्यक्रमात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. पुण्यात झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा उपस्थित होते. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. जागतिक शांततेसाठी दहशतवाद हा मोठा धोका असून सगळ्या प्रकारच्या दहशतवादाचा सामना करण्याची गरज आहे, असं परिषदेच्या सदस्यांनी म्हटलं आहे. पहलगाम हल्ल्याचे गुन्हेगार, समर्थक आणि प्रायोजक यांना शिक्षा देण्याचं आवाहन त्यांनी केलं. पाकिस्ताननं गेली तीन दशकं दहशतवादी गटांना सहाय्य केलं, अशी कबुली पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी दिली आहे. पाश्चिमात्य देशांच्या वतीनं हे घृणास्पद काम पाकिस्तान करत होता, असं त्यांनी एका ब्रिटिश वाहिनीला मुलाखत देताना सांगितलं. मात्र ही मोठी चूक होती आणि या चुकीची शिक्षा पाकिस्ताननं भोगली आहे, असंही ते म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानबरोबरचा सिंधू जल वाटप करार स्थगित करण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्ली इथं एक उच्चस्तरीय बैठक घेतली. शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या झालेल्या या बैठकीला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याचा घेतलेला निर्णय हा पूर्णपणे न्यायसंगत असून राष्ट्रहिताला प्राधान्य देणारा आहे. पाण्याचा एकही थेंब पाकिस्तानात पोहोचणार नाही याची खबरदारी यापुढे घेतली जाईल, असं शहा यांनी या बैठकीत सांगितलं. भारतात सध्या वास्तव्याला असलेल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या सूचना शहा यांनी सर्व राज्यांना दिल्या होत्या. त्यानुसार काल नवी दिल्ली इथून एकशे एक्क्याण्णव पाकिस्तानी नागरिकांची मायदेशी रवानगी करण्यात आली आहे. उडान योजनेअंतर्गत एक कोटी एकोणपन्नास लाख प्रवाशांना परवडणाऱ्या दरात देशांतर्गत हवाई प्रवास उपलब्ध झाला आहे, असं हवाई वाहतूक मंत्रालयानं प्रसिद्ध केलं आहे. सध्या देशात सहाशे पंचवीस उडान मार्गांनी नव्वद विमानतळं जोडली आहेत. दोन हजार चौदामध्ये देशात चौऱ्याहत्तर विमानतळं होती. ही संख्या दोन हजार चोवीसमध्ये दुपटीपेक्षा जास्त होऊन एकशे एकोणसाठ विमानतळं इतकी झाली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मध्य प्रदेशमध्ये बालाघाट जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत चार महिला माओवादी ठार झाल्या. त्यांच्या डोक्यावर बासष्ट लाख रुपयांचं बक्षीस होतं. सध्या या भागात सुरू असलेल्या माओवाद विरोधी मोहिमेअंतर्गत ही कारवाई झाल्याची माहिती बालाघाटचे पोलीस अधीक्षक नागेंद्र कुमार सिंह यांनी दिली. पोप फ्रान्सिस यांचा दफनविधी आज रोम इथल्या Basilica of Saint Mary Major इथं होत आहे. जगभरातून विविध देशांचे प्रतिनिधी तसंच कॅथलिक ख्रिश्चन बांधव पोप फ्रान्सिस यांना आदरांजली वाहण्यासाठी रोममध्ये जमले आहेत. भारताचं प्रतिनिधित्व राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन हे सुद्धा यावेळी उपस्थित असतील. त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी देशात आज दुखवटा पाळला जात आहे. सर्व शासकीय इमारतींवरचा राष्ट्रध्वज अर्ध्यावर फडकत आहे. रोमन कॅथलिक चर्चचं नेतृत्व करणारे पहिले Latin American pope Pope Francis यांचं एकवीस एप्रिल रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं होतं. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं काल रात्री काश्मीर भागात शस्त्रसंधीचं अनेकदा उल्लंघन केलं. याला भारतीय सशस्त्र दलांनी चोख प्रत्युत्तर दिलं. या चकमकीमध्ये भारतात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास विविध यंत्रणा करत आहेत. संपूर्ण काश्मीर जिल्ह्यात शोध मोहिमा राबवल्या जात आहेत. राष्ट्रीय तपास यंत्रणेचं विशेष पथकही तपास कार्यात गुंतलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देश विदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सादर होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा एकशे एकविसावा भाग असेल. नागरिकांनी त्यांचे विचार आणि सूचना एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर पाठवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. आकाशवाणी जनहित राखण्यासाठी तसंच माहिती, शिक्षण आणि मनोरंजन देण्यासाठी वचनबद्ध असून विश्वसनीयता ही आकाशवाणीची ओळख आहे, असं आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौर यांनी म्हटलं आहे. रेडिओ आणि श्राव्य कार्यक्रम निर्मिती क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या माध्यमांना काल रात्री MUMBAI त झालेल्या एका समारंभात गौरवण्यात आलं. त्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून गौर बोलत होत्या. आकाशवाणीनं India Audio Summit and Awards दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध प्रकारात एकूण सहा पुरस्कार पटकावले आहेत. नई सोच नई कहानी, a radio journey with Smriti Irani या माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या कार्यक्रमाला सिरीज ऑफ the year हा पुरस्कार मिळाला आहे. तेरा भागांच्या या मालिकेमध्ये धैर्यवान महिलांच्या कहाण्या दाखवण्यात आल्या आहेत.
I P L क्रिकेटमध्ये आज संध्याकाळी कलकत्ता नाईट रायडर्स आणि पंजाब किंग्स या संघामध्ये कलकत्ता इथल्या इडन गार्डन मैदानावर सामना रंगणार आहे. चेन्नई इथं काल झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद या संघानं यजमान चेन्नई सुपर किंग्स संघाला पाच गडी राखून पराभूत केलं. चिदंबरम स्टेडियमवर हा सामना पार पडला. सनरायझर्स हैदराबाद संघानं अठरा षटकं आणि चार चेंडूत एकशे पंचावन्न धावांचं लक्ष्य गाठलं. ईशान किशननं चौतीस चेंडूत चव्वेचाळीस धावा करत तर हर्षल पटेलनं चार गडी बाद करत संघाच्या विजयामध्ये मोठा वाटा उचलला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. युवाशक्ती जेव्हा राष्ट्राच्या उभारणीमध्ये सहभागी होते तेव्हाच राष्ट्राचा विकास वेगानं होतो, असं प्रधानमंत्र्यांचं रोजगार मेळाव्यात प्रतिपादन. गेली तीन दशकं दहशतवादी गटांना सहाय्य केल्याची पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांची कबुली. मध्य प्रदेशात बालाघाटमध्ये आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत चार माओवादी ठार आणि पोप फ्रान्सिस यांच्यावर आज अंत्यसंस्कार, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राहणार उपस्थित. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.